आजच्या कलयुगात सुद्धा या morya mahadev मंदिरात प्रत्यक्ष महादेव सर्परूपामध्ये येतात आणि दर्शन देतात. दुष्ट अशा औरंगजेबानं आपल्या महाराष्ट्रातील, देशातील हजारो मंदिरं पाडली आणि त्या ठिकाणी मस्जिदी बांधण्याचं काम त्यानं चालू केलं होतं. आणि त्यावेळी या मोगलांच्या काळामध्ये गावागावामध्ये जी मंदिरं होती आपल्या हिंदूंची, ती लोक घाबरून मंदिराचा आकार मस्जिदीसारखी करत होती. घुमट गोलवर असायचं, कारण शत्रू सैन्याला लांबून मस्जिद दिसावी आणि त्यांनी त्या ठिकाणी येऊ नये असा त्या गावाचा उद्देश होता मंदिरं बांधण्याचा. तर मित्रांनो, पुण्याच्या जवळ असणारा हा मुळशी तालुका आणि या मुळशी तालुक्यातील माण नावाचं गाव. मित्रांनो, पूर्ण हा IT area आहे आता, पुण्याच्या जवळ असल्यामुळे IT company आहेत सगळ्या. आणि याच गावामध्ये morya mahadev mandir आहे. भव्य असं मंदिराचं बांधकाम त्या ठिकाणी झाले. आणि या मंदिराचा इतिहास 1300 ते 1400 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे, जुनं जीर्णोद्धार त्या ठिकाणी त्या झालेला आहे आता. 1300 ते 1400 वर्षाचं हे जुनं मंदिर. आणि आज या morya mahadev मंदिरात प्रत्यक्ष महादेव सर्परूपामध्ये येतात आणि दर्शन देतात आजच्या कलयुगात सुद्धा. तर या morya mahadev मंदिराचा जीर्णोद्धार कशा प्रकारे झाला आणि भव्य असं मंदिर त्या ठिकाणी कसं उभं राहिलं, रहस्यमय इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अवश्य पहा आपण, कारण या मंदिरात गेल्यानंतर महादेवांचं दर्शन जर घेतलं तर जीवनातली संकट दूर होतात, प्रत्यक्ष महादेव दर्शन देतात सर्परूपात आणि इच्छांची पूर्तता होती. हे सगळं सत्य आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा आणि हर हर महादेव अशी कमेंट जरूर करा आपण. तर मित्रांनो, हवेली परगण्यातील मौजे Maangaon, तालुका मुळशी येतो आणि याच गावामध्ये श्री गणेश आणि भगवान शिवशंकराचे अशी दोन वेगवेगळी मंदिरं होती. 12व्या शतकात एका वडाच्या झाडाखाली असणारी ही छोटीशी मंदिरं मुघल सम्राटाच्या आक्रमणापासून बचाव करण्यासाठी ही मंदिरं मस्जिदीच्या म्हणजे घुमटाच्या आकाराची बांधण्यात आलेली होती. त्याच्यापैकीच गणेश मंदिराचं महत्त्व आज आपण जाणणार आहोत. पहिलं, त्या मंदिरातील गणेशाच्या मूर्तीची जी रचना आहे ती शिवकालीन रचना आहे. गणेशाची मूर्ती चतुर्भुज असून एका डाव्या हातात डमरू आणि दुसऱ्या डाव्या हातात मोदक व एका उजव्या हातामध्ये एक शंख आणि दुसऱ्या उजव्या हातात एक चक्र आहे आणि कमरेला नागाचा वेढा आहे. हे जे मंदिर आहे ते मध्ययुगात गणेशाच्या भक्तीचा तो काळ होता आणि त्यावेळी गाणपत्य संप्रदाय याचा विस्तार झालेला होता. आणि याच काळामध्ये मराठा योद्ध्यांचं संरक्षक देवता म्हणून गणेशाची पूजा त्यावेळी करू लागले लोक. केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अनेक मंदिरं त्यावेळी बांधली होती गणपती बाप्पाची. आणि त्याच वेळी हवेली परगणातील मौजे मान या गावात गणेशाचं सुंदर असं मंदिर त्यावेळी बांधलं गेलं. विचार करा, शेकडो वर्षाचा काळ गेला आणि हे मंदिर तेव्हाच्या गाणपत्य संप्रदायाचे प्रमुख मोरया गोसावी यांच्या नावातील म्हणजेच morya mahadev mandir या नावानं ओळखलं जाऊ लागलं ते मंदिर. तसं या गावामध्ये मानुबाई मंदिर, भैरवनाथ मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर याच मंदिरासोबत मोरया मंदिराचीही मध्ययुगातील दस्तऐवज सापडतात आपल्याला, पुरावे सापडतात. काळ बदलला, आज Maangaon हे IT village झाले, कंपन्या आहेत त्या ठिकाणी IT. सर्वांना सुख समृद्धी देणारी मोरया गणपती बाप्पा या दैवताचं मंदिर. परंतु या मंदिराचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी राहिला होता फक्त याच. आणि याच वेळी या माणगावातील तरुणांनी जीर्णोद्धाराची कल्पना उचलून धरली. पाहता पाहता गणेशाच्या मंदिराचं भव्य प्रकल्प त्या ठिकाणी पुढे आला. सन 2017 ते 2018 या मंदिराची निर्मिती त्या ठिकाणी चालू झाली. मित्रांनो, नंतर करोनाचा काळ त्या ठिकाणी पुढे आला. आपण सगळ्यांनी पाहतो की करोनाचा काळ किती भयंकर होता. लोकांच्या नोकऱ्या त्यावेळी गेलेल्या होत्या आणि भीती सर्वांच्या मनामध्ये होती. आणि अशा परिस्थितीत सुद्धा तिथल्या लोकांनी फार मोठी मदत केली आणि तरुणांनी पुढाकार घेतला ह्या मंदिराचं काम पूर्णत्वास नेण्यासाठी. आपला धर्म जर टिकला तर आपण टिकू, आपला हिंदू धर्म टिकला पाहिजे. आणि हेच जाणून या ग्रामस्थांनी, तरुणांनी एक निश्चय केला की हे जुनं मंदिर मोठं करायचं. आणि त्याचवेळी जय हनुमान तरुण मंडळ वडाची तालीम यातील सर्व सहकाऱ्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्या मंदिराला. आणि या मोरया महादेव मंदिरातील गणेश मूर्ती जरी शिवकालीन असली तरी या ठिकाणी महादेवांचं जे shivling आहे ते मध्य प्रदेशातून आणले. भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहिले आणि shivling मध्य प्रदेशातून आणलेले आहे आणि म्हणूनच त्यास नर्मदेश्वर शिवलिंग असं म्हटलं जातं. या शिवलिंगाचा जो स्पर्श आहे, अभिषेक आहे, उज्जैनमधलं mahakal mandir, omkareshwar मंदिर या ठिकाणी स्पर्श झालाय. प्रसंगी या ठिकाणचा महादेव उग्र आहे, अथवा शांततेचं रूप धारण करतो या ठिकाणचा महादेव आज सुद्धा. तर मित्रांनो, मागील वर्षाच्या काळामध्ये प्रत्यक्षात महादेव सर्परूपात या ठिकाणी येतात या स्वयंभू मंदिरामध्ये आणि महादेवाच्या पिंडीला विळखा घालतात आणि भक्तांना दर्शन देतात. आजच्या कलयुगात सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक येणारा धारकरी, कष्टकरी आणि प्रत्येक येणाऱ्या भक्ताला देव त्या ठिकाणचा पावतो. गरिबांना कुणी बी येऊ द्या, असं त्या ठिकाणचा येणारा भाविक सांगतो. मित्रांनो, असं हे महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि भव्य असं मंदिर उभं राहिलं. आणि आज त्या ठिकाणी बांधवांनो, ज्या वेळेला मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला त्यावेळेला त्या गावातील लोकांनी, तरुणांनी महादेवांना 9 किलोचा सोन्याचा चांदीचा मुकुट त्या ठिकाणी अर्पण केलेला आहे. हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली होती. भव्य असं मंदिर अशा प्रकारे उभं राहिलं बघा. मनापासून त्या गावातील तरुणांचा आभार मानलं पाहिजे. त्या ठिकाणचे ग्रामस्थ, भजनी मंडळ यांचा फार मोठा वाटा आहे बघा Maangaon. आणि संपूर्ण जी ही संकल्पना आहे आम्हाला माहिती देण्याची, नवनाथ गंगाराम पारखी यांच्याकडून ही माहिती आम्हाला मिळाली आणि या माहितीद्वारे आम्ही हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, आपण पुण्यामध्ये असताल तर पुण्याच्याच जवळ मान हे गाव आहे आणि या गावामध्ये भव्य असं महादेवांचं मंदिर उभं आहे आणि महादेवांचं दर्शन घेण्यासाठी नक्की आपण जा जीवनामधला वेळ काढून. आणि आपल्या हिंदू धर्मासाठी मित्रांनो, गावागावामधील जी मंदिर आहेत त्या मंदिराचा जीर्णोद्धार नक्की आपण करा आणि आपला हिंदू धर्म टिकवण्यासाठी अभिमानानं आपण जीवन जगा. हिंदू आहोत म्हणून छाती फुगून जीवन जगायचं आणि जय श्रीराम नक्की म्हणायचं. ह्या मंदिराला आपण अवश्य भेट द्या. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय आपल्याला की जीवनामध्ये कितीही पैसा संपत्ती कमवली तर आपण काही घेऊन जाऊ शकत नाही. फक्त जीवनामध्ये केलेलं जे पुण्य आहे आपण ते घेऊन जाऊ शकतो. म्हणून आपण आपल्याजवळ पैसा आलेला असेल, धन असेल तर ज्या ज्या ठिकाणी मंदिराची कामं चालल्यात त्या त्या ठिकाणी आपण नक्की दान करा मंदिराच्या कामासाठी. ते पुण्य आपण नक्की घेऊन जाऊ शकतो. ही माहिती आवडली असेल तर आम्हाला हर हर महादेव अशी एक कमेंट जरूर द्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.